कागल तालुक्यातील सुरुपली येथील श्रीकृष्ण सहकारी दूध व्यावसायिक संस्थेमध्ये सुमारे 4,39,939 रुपये रकमेचा अपहार केल्याप्रकरणी लेखापरीक्षण श्रेणी 01 सहकारी संस्था कोल्हापूरचे लेखापरीक्षक सदाशिव हिंदूराव तिबिले यांनी तत्कालीन सचिव व संचालक मंडळाच्या विरोधात मुरगुड पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार या प्रकरणी 29 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. 2002 ते 2022 या कालावधीत सचिव विलास दिनकर पाटील वय 53 राहणार सुरुपली तालुका कागल यांच्यासह संस्थेचे सुमारे 28 तत्कालीन संचालकांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून संस्थेच्या रकमेचा गैरविनियोग केलाय. बनावट नावं, खर्च दाखवून सुमारे 4,39,939 रुपयांचा अपहार केल्याचं लेखापरीक्षण अहवालात नमूद केलं आहे. या प्रकरणी मुरगुड पोलिसात संशयित आरोपी सचिव विलास दिनकर पाटील वय 53 यांच्यासह विलास शिवराम डाफळे वय 56, शंकरराव सोनबा पाटील वय 68, विश्वास गणपती पाटील वय 46, रंगराव पांडुरंग नादवडेकर वय 62, रामचंद्र यशवंत पाटील वय 52, नितीन महादेव बाईत वय 45, सुखदेव सदाशिव कुंभार मयत, अनिल सदाशिव कांबळे वय 53, अनिता भिकाजी पाटील वय 50, सविता तुकाराम पाटील वय 48, पंडित सदाशिव कुंभार वय 45, महादेव रामचंद्र बाईत मयत, दिनकर ज्ञानू कुंभार वय 70, तुकाराम हरी पाटील वय 72, मारुती रामचंद्र नादवडेकर वय 78, गणपती आबा पाटील वय 80, सुखबाई एकनाथ पाटील वय 60, शीतल रंगराव नादवडेकर वय 52, कृष्णात सखाराम पाटील वय 50, पांडुरंग चंद्राबा मोरे वय 75, पांडुरंग भाऊ पाटील मयत, शिवाजी नागोजी नादवडेकर वय 55, तुकाराम महादेव घाटगे वय 60, हौसाबाई सखाराम पाटील वय 80, गणपती विठ्ठल पाटील वय 85, बाबुराव सत्तापा पाटील मयत, शालन विष्णू पाटील मयत 28, सुमन शिवाजी पाटील मयत यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 29 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.